देशभरात जागोजागी लोकांचे बँक अकाउंट्स हॅक करून पैसे चोरी केले जात आहेत. कुणाचे पन्नास लाख तर कुणाचे एक करोड, कुणाचे पाच करोड चोरी झाले.
मी पार्टीला चाललोय, मला यायला उशीर होईल.
करा पार्ट्या, अभ्यास तर तुझ्याने होत नाही. अरे स्वतःसाठी एखादा जॉब तरी शोध.
ही हॅकर्सच्या हॅकिंग पॅटर्नची रिपोर्ट आहे. हे लोक व्हीपीएनच्या मदतीनं आपले लोकेशन चेंज करतात आणि खोटी लिंक लोकांच्या मोबाईलवर पाठवून त्यांचा मोबाईल हॅक करतात.
माझे बाबा सौतर आहेत आणि ते कायम सौतर बाबांसारखेच वागतात माझ्याबरोबर.
पण हे सगळं तुम्हाला आत्ता का म्हणून सांगतेस?
मी त्या रियाला माझ्या आणि सुशांतच्या मधून काढायचा किती प्रयत्न केला, पण काहीच नाही झालं. आता मी तिला जिवंत नाही सोडणार.
Are you mad Shanaya? तुला लक्षात आहे ना, आज आपल्याला विकीच्या पार्टीमध्ये जायचंय?
चल ठीक आहे, मी येतो. मी असं काहीतरी करतोय जो तू कधी विचारही केला नसशील.
What hacking? Hundred crore! मी पूर्ण जीवनात पण विचार केला नव्हता.
म्हणजे आपण लवकरच मालामाल होणार आहोत.
सुशांत, पोलीस घरी आली होती. मला वाटतंय सगळं काही संपणार आहे.
मारून टाक त्या विकीला.
No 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 no.
जर तू विकीला नाही मारलंस ना तर आपण दोघंही फसू.
सुशांतचं जगणं माझ्यासाठी अडचणीचं ठरू शकतं.
व्हॉट? शंभर करोडमध्ये तुझ्यासारख्या हजार मिळतील.